स्वागतम स्वागत मित्रांनो पुन्हा एकदा शाहीरी मानाचा मुथ करतो दुसऱ्या फिरण्याला सुरुवात करतोय गोवा म्हणाले सुंदर कार्यक्रम केले गोवाने शंकड मध्ये वेळ भावी गोवा बोलून गेले कि नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं आता बाई माणसाची कलगण्णा म्हणजे मा योग्य नाही साधारण ह्या बाईन शंकर आता लघुदा नाही सोडला ना तर माझी छट्टी पण काढून नये अहो बाई एवढी कसली भाई शक्ती बाज आहे बोवा पार्वती विचारणार आहे शंकर आला ना शंकर नंतर मग झेपल तेवढं बघणार अह तुम्ही आमचा लंगोडा पण नाही ठेवलं शास्त्र म्हणतात याला याला शास्त्र सारे पट्याच्या खेळात पार्वतीने शंकरला लंगोडा नेलत चोरून बाजू मांडणारे हे काय म्हणतात की नवरात्र बायकोला काय बोलणार नाही तर बायको कशाला बोलल मी कशाला बोलू परत जाऊन रुसुली तर बिघाय करू बरोबर की नाही कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसा रुसवा जास्त गोवा म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा गोवा लसूण ही पूर्वी जन्मीची कोण आलं लक्षात माझ्या आणि गोवा ना इथून आता होता लसून ही पूर्वी जन्मीची कोण या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला मी आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन शाहिरांनी दिला होता आदरणीय सचिनजी कदम दुसरे शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे बोवा ज्यावेळेस माझे गुरुवर्गी माझे वडील होता त्यावेळेस पप्पानी सांगितले मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का मी तू तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपणाला शाहीरी ठिकाण सांगत नाही संदर्भ मिळता जुळता होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या बारीस सांगलेला आहे प्रामाणिक आहे खोट मी बोलत नाही हा खोट बोलणार नाही बुवा एवढं झानास फुसकी मारायची खोटे कोटेबाना दिला असता असो अजून बुवा म्हणतात लोकांना येण्यासारखं बुवाकडे काही नाही स्तवन जुनी काही मान्य करतो पाच वर्षापूर्वी मी स्तवन गायलेली आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होतीवरील होती की नाही आम्ही समजतो समोरचा शाहीर काय जातो ना तेव्हा त्या लेवलने जायला लागत कारण माझ्याकडे मिळता सुटता असायच अगं नाही तर आम्ही तळणार पापड आणि तुम्ही घाशी भाजी मग ती मुळची पू अंडी फोडायची कुणी वा हा शिमन भू आहे याचा नात नाही करायचा शाहीर म्हणतात खरोखर बोललेले की आज मी रंगमंच रोग आहे आणि खरोखर स्तवन बुवा सांगतो तुमच्यासाठी आज जी लुधून स्तवन नेक लावून बुवा जरी बीबी पासून बो म्हटत असला तरी तुला कटिंग जाणार नाही असं आपला बाबा आणि मान्य करतात शाहीर शिवन बुव चाल कुणी नात नाही करायचं बुवा हा பயில வந்த சதரா அருதா அந்த மீ துஜோ ஆகோ தான் அரோடர் மணினோத்தோ மீட்டர் மதிபசி वा, हे मला सांगायचं नाही या कुकड म्हणजे दुसऱ्यांना सांगा की ते एकतेच येतात आता नवीन इंजेक्शन देतो एकदा झेलो सांगा विसरले ना असो की गोवाचं गाणं तेच फक्त चाली फिरून इकडून तिकडून गोवा अशा आणता आलं की नाही सांगा खरं असो गो म्हणाले जमीन भलाही बंगला केलं या वारसे तारे फुलं केलं या वारसे भीमरावलंय दिले काय त्यानं दिलं या सार एक ते सारेचा तर बुवा मरशील बरोबर चक्का म्हणाले बुवा उत्तर आहे का विषयाला विषय विशे देतो अरे विचार ह्याच्या हाती हा शिक्का तू घेत पाठीवर राजेश बाबा विचार पक्का हाती हा शिक्पा तू घेतला सपीवर का तू घेतलास पाठी मग या बुवाला या बुवाला चालल आहे बर अरे छक्का चढला पंजाब आहे बर छक्का चढला विचार पत्ता हाती तो शिकका विचार पत्ता हाती तो शिका तू खरच पाठी अजून नामर्द म्हणतात म्हणून बुवा विषयाला विषय बघा एक मोठा महादेव मोठा जाती वा काय म्हणतो बघा हो यांच्यावर भरपूर गेले सोळा दोन हजार सोळा पासून ह्याच्यात घुसलेला शेर मला मोठेपणा सांगायचा रे बुवा उत्तराला उत्तर, उत्तर समाळ बघा आले भेले भिजवीत हे खामानी काही झुकले र न मैदानी आले भले भिजत हे घामानी कैक झुकले रण मैदानी तुला लाजवीन मीरे रणी तुला लाजवीन तुला लाजवीन मीरे रणी अशी ही देवेंद्राची वाणी तुला लाजवीन रणी अशी ही देवेंद्राची वाणी देवेंद्राची धन्यवाद अनिल पारतोषी इतकं जीवन ठधा कृष्णा प्रेमाने रंगली दुनिया झाली दिवानी ही राधा माझ्या हृदया रामर साणी हिराज हृदयाची राणी हृदयाचरणी हिरा रुदयाची म्हणून गेले भावाजीकडनं घ्यायचं आणि बायकोला दाखवायचं गोवा भाऊजीचा असा वडा तुझ्या पत्रात घालील अरे जायपे खाकोशी भाऊजीकडनं होतं या कान दाखवायचं तुमची आमची सवय नाही हो तुमच्याकडे असेल ते माझ्याकडं काय

I'm oh i'm